Marathi, इयत्ता चौथी, पान क्रमांक 46, कविता 13वी, चवदार तळ्याचे पाणी. कवयित्री अनुराधा साळवेकर. ऐका, म्हणा, वाचा.
चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिजली वाणी. चवदार तळ्याचे पाणी तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी. चवदार तळ्याचे पाणी आत्मभान जागे केले, मानवास मीपण दिदले, धर्मचक्र एक परतोनी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि.
चवदार तळ्याचा सत्याग्रह. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात चवदार तळे नावाचे एक तळे आहे. स्वातंत्र्यापूर्वी या तळ्यावर इतर ठिकाणांप्रमाणे दलितांना पाणी भरण्याची बंदी होती. सर्व लोकांना पाणी मिळावे असा कायदा करूनही जातीभेदांमुळे दलितांना चवदार तळ्याच्या पाण्याला हात लावण्याची देखील मनाई होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जुलमी रूढीचा धिक्कार केला. चवदार तळे सर्वांना खुले व्हावे म्हणून त्यांनी महाड येथे सत्याग्रह केला. हजारो लोकांच्या उपस्थितीत 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः तळ्याचे पाणी पिऊन एक अन्यायी परंपरा संपवली. दलितांबरोबर सवर्ण सुधारक देखील या लढ्यात सहभागी झाले होते. अस्पृश्यता पाळणे, माणसांनी एकमेकांना हीन लेखणे अशा विषमतेच्या परंपरांना डॉक्टर आंबेडकरांनी संघटित विरोध केला. स्त्रियांना, दलितांना समतेने, समानतेने जगण्याचा हक्क मिळावा म्हणून त्यांनी आयुष्यभर अपार संघर्ष केला. चवदार तळे ही जागा अशाच एका प्रसंगाची साक्षीदार आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह ही घटना भारताच्या इतिहासातील एक प्रेरणादायी घटना मानली जाते.